नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव पुणे जिल्ह्यातील जुन्नर व तसेच जुन्नर ओतूर व जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर आवक सोळाशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र बाराशे दहा, जास्तीत जास्त सोळाशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक सहा हजार चारशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे साठ रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर आवक पाच हजार सहाशे बारा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.